पण भाजपा पदाधिकारी गप्प का? नाली बांधकामाचा दर्जा निकृष्ट, माती मिश्रित रेती वापरून बांधकाम सुरू. कंत्राटदाराला रेती मिळते तरी कुठून? महसूल प्रशासनाने लक्ष देण्याची गरज. भाजपा पदाधिकारी मूग गिळून गप्प का? स्थानिक वर्धा शहर परिसरात सुरू असलेल्या विकास कामाचा दर्जा दिवसेंदिवस खालावत चाललेला आहे. त्यामुळे या विकास कामांना कमी कालावधीतच दुरुस्ती करायची गरज भासू लागली आहे. वर्धा शहरातील जुना आर टी ओ चौक जवळ सुरू असलेल्या नाली बांधकामात चक्क माती मिश्रित रेती वापरत असल्याचा प्रकार दिसून येत आहे. एकीकडे घरकुल लाभार्थ्यांना घर बांधकामाकरिता रेती मिळत नाही, तर दुसरीकडे मात्र कंत्राटदाराला रेती सहजच कशी काय उपलब्ध होऊ शकते? कदाचित कंत्राटदार आणि महसूल प्रशासनाचे साटेलोटे तर नाही, असा गंभीर प्रश्न निर्माण होतो. एका बड्या भाजपा पदाधिकाऱ्यांच्या घरापुढेच असे निकृष्ट दर्जाचे काम सुरू असताना ते पदाधिकारी मूग गिळून गप्प का, अशी चर्चा परिसरात सर्वत्र सुरू आहे. Jansangram news Wardha.